MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वराज्य जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कामगार नेते अमित दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली बांधकाम महिला भगिनी व कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वाटप. MS Marathi news network, Islampur प्रतिनिधी हारून नालबंद. आष्टा नाका परिसरात असलेल्या तुळजाभवानी येथील स्वराज्य जनरल कामगार सेना यांच्यामार्फत बांधकाम कामगार यांना स्वराज्य कामगार सेना प्रमुख वैभव फसाले, भाजप सेना मोर्चा शहराध्यक्ष यांच्या हस्ते भांडी संच वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना कामगार सेना प्रमुख वैभव फसाले माध्यमांशी बोलताना, आमचे नेते अमित दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली ऑल ओव्हर महाराष्ट्र महासंघ यांच्या माध्यमातून स्वराज्य सेना कामगार संघटनेचे कार्य सुरू आहे. यावेळी कामगार नेते अमित दादा कदम यांच्याशी संवाद साधला असता म्हणाले, जास्तीत जास्त कामगार भगिनी व कामगार बांधवांनी शासनाच्या योजनेपासून वंचित असलेल्या कामगार बांधवांनी लाभ घ्यावा, जसे आरोग्य योजना, शिष्यवृत्ती, मुलींचे व मुलाचे लग्न, घरकुल योजना, अन्य कामगार योजनांचा लाभ संघटनेचे सभासद स्वीकारून घ्यावा, असे आवाहन अमित दादा कदम यांच्यातर्फे करण्यात आले. आतापर्यंत 20 ते 25 हजार लोकांनी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी लाभ घेतला आहे. यावेळी भाजप कामगार मोर्चा उपाध्यक्ष दिलीप लोहार, जिल्हाध्यक्ष स्वराज्य कामगार विनायक जाधव, सर्व कामगार उपदाधिकारी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.